निसर्ग अंगणापासून डोंगरापर्यंतचा या मालिकेत आपलं स्वागत आहे. मुंग्या कोणाला माहीत नाही असं होणारच नाही. काही जण त्यांच्याकडे कौतुकाने पाहतात तर काही जण त्यांना घाबरतातही. काही जण त्यांच्याकडे तिरस्काराने पाहतात तर काही जण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात. ह्या सामान्य प्रतिक्रिया आहेत. त्यांचा जीवशास्त्रीय अभ्यास हा सामान्यांसाठी एक अवघड आणि खूप मोठा विषय आहे. जगभरातले अभ्यासक आणि संशोधक त्याचा सतत अभ्यास करत असतात. आपण ह्या व्हिडिओत मुंग्यांची आणि वारुळाची शास्त्रीय माहिती घेत नसून केवळ आपल्या आजूबाजूला असलेल्या निसर्गातील वैविध्य आणि अद्भुत गोष्टींची मनोरंजक माहिती घेत आहोत. मुंग्यांच्या जगभरात हजारो जाती आहेत. जाती आणि प्रजातींप्रमाणे त्यांचे आकार आणि रंग असे वेगवेगळे असतात. त्यांच्या घरट्याला आपण नेहमी वारूळ म्हणतो. प्रदेशाप्रमाणे, हवामानाप्रमाणे त्यांचं वारूळ बांधण्याचेही असे अनेक वेगवेगळे प्रकार असतात. काही प्रजातीच्या मुंग्या मात्र कायमस्वरूपी वारूळ करत नाहीत, त्या सतत भटकत असतात. तरीसुद्धा मुंग्या हा सामाजिक प्राणी आहे म्हणून त्या वसाहतींमध्ये राहतात. डोंगरात किंवा रानावनात हे असं मातीचं एखाद्या किल्ल्याच्या तटबंदीसारखं किंवा एखाद्या फुलाच्या पाकळ्यांच्या रचनेसारखं वारूळ अनेकांनी पाहिलेलंही असेल. लहानपणी तर प्रत्येकाला याचं कौतुक असतं. अतिशय सुबक आणि गुळगुळीत असं हे घर किंवा वारूळ असतं मुंग्यांचं. त्या आहेत Indian Harvester Ant. गावाकडे यांना शेतकरी मुंग्या म्हणतात. शेतकरी जसं धान्य गोळा करून कणगीत साठवून ठेवतात तशा ह्या मुंग्या बियाणी गोळा करून अशा ह्या वारुळातून साठवून ठेवतात. असं म्हटलं जातं की ही अशी घरटं एकाच जागी अनेक वर्ष असतं. Indian Harvester Ant किंवा शेतकरी मुंग्या ही भारतात आढळणारी एक मोठी प्रजाती आहे. महाराष्ट्रातल्या सह्याद्रीमध्ये ती सर्वात जास्त आढळते. जास्त प्रमाणात पाऊस असलेल्या प्रदेशातही अशी घरटी जास्त आढळतात. त्यांचं हे घर वरून असं दिसत असलं तरी ते जमिनीत खोलवर गेलेलं असतं. त्यात असंख्य बोगदे आणि खोल्या तयार करून त्यात त्या मुंग्या राहतात. आतमध्ये अत्यंत गुंतागुंतीच्या रचना असतात. वारुळाच्या आतली रचना काहीशी अशी असते हे अनेक अभ्यासकांनी दाखवून दिलंय.
पर्यावरणासाठी याचा एक फायदाही असतो. त्याने जमिनीत पोकळी तयार झाल्यामुळे मातीचं वायुवीजन होऊन त्या मातीतील वनस्पतीच्या वाढीसाठी लागणारी पोषक तत्वही वाढत राहतात. या मुंग्या रानातल्या वेगवेगळ्या वनस्पतींच्या बिया गोळा करून वारुळात साठवतात, तेच त्यांचं अन्न असतं. असं बियाणं घरट्यात नेऊन त्याचं लगद्यात रूपांतर करून त्या आपल्या पिल्लांना खायला देतात. या मुंग्या बियांच्या सोबत फुलांच्या पाकळ्या आणि लहान कीटकही गोळा करून ते आतमध्ये नेऊन ठेवतात. ह्या वारुळात त्यांनी बुरशीच्या बागाही तयार केलेल्या असतात. ती बुरशी त्यांना अन्न म्हणून उपयोगी पडत असते. मुंग्यांनी बिया आत नेऊन त्यांच्या टरफलांचा भुसा घरट्याजवळ बाजूला आणून टाकलेलाही अनेकदा असा दिसून येतो. त्यांचं हे असं बी जमा करण्यामुळे वनस्पतींचं बियाणं विखुरलं जातं आणि त्यामुळे त्या वनस्पतीचा प्रसार होण्यासाठी सुद्धा मदत होते. ही वारुळं म्हणजे वास्तुकलेचा आश्चर्यकारक नमुना असतो. हे वारुळ करताना ते असं कलात्मक रीतीने का केलेलं असेल यावर जगभरातल्या अनेक संशोधकांनी आणि अभ्यासकांनी काही निष्कर्ष काढलेले आहेत, ते असे आहेत. जमिनीवर पडणाऱ्या पावसाच्या पाण्याची पातळी जर अचानक वाढली तर मुंग्यांसाठी तो पूरच ठरतो. त्याने त्यांच्या वारुळात पाणी शिरू शकतं, म्हणून पाण्याचा प्रवाह रोखण्यासाठी ते त्या अशा वक्राकार भिंतींची रचना वारुळाच्या मुखाजवळ करत असतात. वारुळाच्या परिसरातलं पाणी दूर नेण्यासाठी चिकण माती वापरून भिंतींच्या अशा रचनाही त्यांनी तयार केलेल्या असतात. कोणत्याही भागातून पाणी आत जाऊ नये म्हणून एखाद्या फुलाच्या पाकळ्यांच्या आकाराच्या भिंतीची रचना त्यांनी केलेली असते. या खोल्यांमधले मार्ग तुलनेने अरुंद असतात, त्यामुळे काही ठिकाणी त्यात हवा अडकून जाते आणि त्यामुळे पाण्याचा प्रवेश रोखला जातो. एखाद्या किल्ल्याच्या तटबंदीसारख्या ह्या सहा सात भिंतींची उंची बाहेरच्या दिशेने कमी कमी होत जाताना दिसते. जेव्हा वारुळ उतारावर असतं तेव्हा वरच्या टेकडीवरील भिंतीचा अर्धा भाग नेहमीच खालच्या अर्ध्या भागापेक्षा बराच उंच असतो. अचानक येणाऱ्या पुराच्या पाण्याचा दाब आणि पुराच्या पाण्याचा वेग कमी करण्यासाठी केलेलं हे डिझाईन म्हणजे त्यांच्या स्थापत्यकलेचा एक कमाल दर्जा असतो. ही अशी वारुळं म्हणजे प्रत्येक मुंगीने मातीचा एक एक कण तोंडात धरून पुन्हा पुन्हा बाहेर येऊन अथकपणे केलेली रचना असते. त्या प्रत्येक कणात निसर्गाचं शहाणपण दडलेलं असतं. बाहेरून दिसणारं हे वारुळ ही त्यांची फक्त ओळख असते. आत मात्र जणू एखादं बहुमजली शहरच आणि त्यांचं साम्राज्यही असतं.
अचूक रचलेल्या बोगद्यांनी, हवेशीर खोल्यांनी, अन्नसाठ्यांच्या कोठारांनी आणि अंड्यांसाठीच्या कोमल खोल्यांनी भरलेलं हे जग हजारो कामकरी मुंग्यांच्या अथक परिश्रमाचं प्रतीक असतं. इथल्या प्रत्येक मार्गाचा, प्रत्येक वळणाचा अर्थ ठरलेला असतो. हे करताना कोणी कोणाशी स्पर्धा केलेली नसते. असतं ते केवळ एकमेकाला केलेलं सहकार्य. एवढ्या छोट्या जीवांकडे ही शिस्त, ते नियोजन, ती एकता एवढं कुठून येत असेल सारं? हे स्थापत्यकलेचं, त्यांच्या अभियांत्रिकीचं, त्यातल्या सौंदर्याचं ज्ञान त्यांनी कुठल्या महाविद्यालयातून मिळवलेलं असतं की निसर्गात टिकून राहण्याच्या धडपडीतून जन्मजातच त्यांना मिळालेलं असतं? हे सारं आपल्यासाठी अद्भुत आहे. हाच तो निसर्ग अंगणापासून डोंगरापर्यंतचा. धन्यवाद.